लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला खूपच खतरनाक असा ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळतोय की आता श्रीनिवासचा खूप मोठा ॲक्सिडेंट झालेला असतो आणि सिद्धू तिथेच असतो. सिद्धू पटकन ॲम्ब्युलन्स बोलवतो आणि श्रीनिवासला दवाखान्यामध्ये दाखल करतो. परंतु तिथे गेल्यावर डॉक्टर सिद्धूला म्हणतात की पहिल्यांदा अगोदर तुम्ही पोलीस कंप्लेंट करा, मगच आम्ही पेशंटची ट्रीटमेंट सुरू करू. तर सिद्धू त्याला म्हणतो की डॉक्टर प्लीज तुम्ही पहिले ट्रीटमेंट सुरू करा, मी पटकन पोलीस कंप्लेंट करतो. पण डॉक्टर ऐकायला तयारच नसतात. त्यावेळेस सिद्धू डॉक्टरांची कॉलर पकडतो आणि म्हणतो की ए डॉक्टर, जास्त नाटकं करायची नाहीत, पहिले या माणसाचा जीव वाचवायला पाहिजे आणि ट्रीटमेंट सुरू करा. आणि मी संपतराव गाडे पाटलांचा मुलगा आहे सिद्धिराज गाडे पाटील. हे ऐकल्यावर डॉक्टरांना घामच फुटलेला असतो. डॉक्टर प्रचंड घाबरतात आणि पटकन मग श्रीनिवासला ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन त्यांच्यावर ट्रीटमेंट सुरू होते. त्यानंतर थोड्याच वेळात डॉक्टर्स बाहेर येतात आणि म्हणतात की यांना रक्ताची गरज आहे, तर तुमच्यापैकी कोणाचा ओ पॉझिटिव्ह असा रक्तगट असेल तर पटकन यांना रक्ताची व्यवस्था करायला लागेल. सिद्धू म्हणतो की बाहेर कुठेही रक्त शोधण्यापेक्षा तुम्ही माझं रक्त काढू शकता, परंतु यांचा जीव वाचला पाहिजे, हे खूप आमच्यासाठी महत्त्वाचे आहेत. आणि अशा प्रकारे सिद्धू स्वतःचं रक्तसुद्धा श्रीनिवासला द्यायला मागे पुढे पाहत नाही. तेवढ्यात तिथे लक्ष्मी आणि भावना दवाखान्यामध्ये पोचलेल्या असतात. जेव्हा सिद्धू रक्तदान करत असतो तेव्हा भावना त्याला पाहते आणि भावनाचा सिद्धूवरचा पूर्ण राग आता कमी होतो आणि सिद्धूची खरेपणा, त्याचं प्रेम, माया आणि मदत करण्याचा स्वभाव भावनाला खूप आवडतो. भावना त्याचे मनोमन आभार मानत असते. याच्यामुळेच आज आपले बाबा आपल्याला पुन्हा बघायला मिळणार आहेत. या प्रसंगामुळे भावना आणि सिद्धूच्या नातं खूप जवळ येणार आहे. भावनाचा सिद्धूबद्दलचा सर्व राग द्वेष पूर्ण कमी होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि सिद्धू आणि भावनाची लव्ह स्टोरी येणाऱ्या काही भागांमध्येच आपल्याला पाहायला मिळेल. तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट करून नक्कीच सांगा.